मुंबई महापालिका निवडणुकीचा निकाल जाहीर झाला आहे आणि या निकालातून एक गोष्ट स्पष्ट झाली. 20 वर्षानंतर एकत्र आलेल्या ठाकरे बंधूंना राजकीय फायदा झाला, पण तोही मर्यादित. या निवडणुकीत भाजप आणि एकनाथ शिंदे यांच्या सेनेने मिळून एकूण 118 जागा जिंकल्या आहेत. भाजपने 89 तर शिंदे सेनेने 29 जागा मिळवल्या. दुसरीकडे ठाकरे बंधूंच्या युतीला एकूण 72 जागांवर समाधान मानावं लागलं. यामध्ये Uddhav Thackeray यांच्या सेनेने 66 तर मनसेने केवळ 6 जागा जिंकल्या. निवडणूक प्रचारादरम्यान ठाकरे बंधू एकत्र आल्याचा फायदा कुणाला होणार हा मोठा प्रश्न होता. याच प्रश्नाचं उत्तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी साम टीव्हीच्या ब्लॅक अँड व्हाईट कार्यक्रमात दिलं होतं. फडणवीसांनी स्पष्ट शब्दात सांगितलं होतं की राज आणि Uddhav Thackeray एकत्र आले तर त्याचा फायदा Uddhav Thackeray यांच्या पक्षालाच होईल, पण या युतीचा फायदा Raj Thackeray यांना होणार नाही. आणि निकालानंतर हे भाकीत खऱ्या अर्थानं खरं ठरलेलं दिसतंय. Uddhav Thackeray यांनी एकनाथ शिंदेच्या सेनेपेक्षा दुप्पट जागा जिंकत मुंबईत आपणच खरी शिवसेना असल्याचा दावा मजबूत केला. मात्र मनसेला अपेक्षित यश मिळालं नाही. याचवेळी भाजपने शिंदे सेनेसह युती करत विरोधी पक्षाचं मोठं विभाजन करण्यात यश मिळवलं. काँग्रेस, MIM, Vanchit, Samajwadi पक्ष यांच्यामुळेच मत विभागली गेली आणि त्याचा थेट फायदा महायुतीला झाला. वरच्या पातळीवर युती झाली, पण कार्यकर्त्यांच्या पातळीवर मनसे आणि शिवसेनेत अपेक्षित समन्वय दिसला नाही. याचाच फटका ठाकरे बंधूंना बसला. एकूण काय, ठाकरे बंधू एकत्र आले, Uddhav Thackeray मजबूत झाले, पण सत्ता मात्र महायुतीकडेच गेली. मुंबई आणि महाराष्ट्राच्या राजकारणातील अशाच अपडेटसाठी इंडिया लीडरला फॉलो करायला विसरू नका.